नमस्कार मंडळी, मी मनोज कसबे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मनोज कसबे ऑफिशियल. तर मंडळी, आज व्हिडिओ करायचं कारण तुम्ही म्हणत होता मुलांना शिकवा आणि ह्या कलेमध्ये किंवा पोतराज करू नका. तर मला तुम्हाला सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की पोतराज असलं म्हणून काय झालं, पोतराजसुद्धा शाळा शिकू शकतोय. त्याच्यामुळं मी माझ्या मुलांना समोर घेतलेलं आहे, जवळ घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगतील, माझी पोरंसुद्धा शाळा शिकत आहेत, माझी शिष्य मंडळी आता चालूला शाळेमध्येच आहे ती. तर तुमची ओळख करून देतो, बोल.
नमस्कार, मी लखन खंडाळे. माझं शिक्षण अजून चालू आहे, 11वीत आहे.
आता 11वीच्या कॉलेजला आहे तो. म्हणजे आता पाठीमागं शाळेत होता 10वीच्या आधी, त्यावेळेस त्याला जास्त काही कार्यक्रमाला येणं होत नव्हतं. आधी मध्ये सुट्टीवर जवळ असला की यायचं संध्याकाळच्या गाण्याच्या कार्यक्रमाला. असं करून करून त्यांनी सगळी कला अवगत केली, शिकला आणि भरपूर असं आता कला म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याला नाचा येतं, वाजवा येतं, गाणं म्हणा येतं. हां, असं काय नाही की पोतराज झाला म्हणून शाळा सोडून द्यायची, असं काय नाही. माझं सुद्धा सांगणं आहे सगळ्यांना, पोतराज असलं म्हणून काय झालं, आधी शाळा करा, आधी शिक्षण करा आणि मग तुमची काय असेल ती संस्कृती जपा, जी काय कला असेल ती जपा, सगळ्या गोष्टी करा. आणि हा माझा मुलगा, आता तुम्ही म्हणसाल मुलगा एवढा मोठा कसा तुमच्या एवढा, शिष्य म्हणजे एक मुलासमान असतात. तसाच माझा एक शिष्य गणेश काळे, तुम्हाला बोलल, ओळख सांग.
नमस्कार मंडळी, माझं नाव गणेश काळे, राहणार नळदुर्गा. माझी 11वी झाली. आता घरी दुकानही आहे, दुकान चालवतो, कार्यक्रम.
म्हणजे त्याने जोडधंदा केलेला आहे स्वतःसाठी, किराण्याचं चांगलं दुकान चालतं त्याचं मस्तपैकी, सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. आणि अजून माझी 4-5 पोरं तुम्हाला दिसते ती चॅनलवर. तर प्रत्येकजण शाळेमध्ये, आता आज जवळ का नाही ती, आज आहे सोमवारचा दिवस, शाळा आहे आज, तर शाळेसाठी ती आपल्या आपल्या शाळेमध्ये गेली, ती आज काही जवळ आलेली नाही ती. ह्या दोघाचं कसं आहे, याचं कॉलेज आहे, अटेंड होऊ शकतं कसंही, आणि त्याच्यामुळं माझ्या जवळ असते ती सारखी. आता आखाडा असल्यामुळं कार्यक्रम भरपूर चालू होते दाट, त्याच्यामुळं माझ्या जवळच आहे ती. आणि माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक मुलाला माझं सांगणं असतं, आधी शाळा, काय आधी शिक्षण आणि मग काय असेल ते आपलं, बरोबर आहे का नाही? सगळ्या गोष्टी करायच्या, देवधर्म करायचं, कार्यक्रम करायचं, पण आधी शिक्षण आणि मग काय असेल ते. हां, मग आपण अपेक्षा नोकरीची ठेवायची नाही, पण शिक्षण शिकल्यामुळं आपण काहीतरी व्यवसाय करू शकतो, काहीतरी पुढं आपली बढती होऊ शकते, बरोबर आहे का? मग शिक्षण महत्त्वाचं आहे. असो काय कमेंट आलते की शिक्षण नाही, शिक्षण करत नाही ते, शिका, साक्षर व्हा, संघटित व्हा, असे लईच कमेंट यायला लागले. म्हणून तुम्हाला सांगा म्हणलं, आधी मी शिकवणच घ्यायला सांगतोय मुलांना, आधी शिकायला सांगतो, मग पुढं काय असेल ते. ठीक आहे, हो ठीक आहे. तर मग अजून मला एक संदेश द्यायचा होता. मला कमेंट आलती की दादा वारलेला पोतराज, तर वारलेल्या पोतराजाचा आभरण असं दुसरे कोणी घालू शकतं का? तर मग ह्या विषयावर महत्त्वाचं आपल्याला बोलायचं आहे आपल्याला आज. तर जर पुत्रा जर वयोवृद्ध झाला, वारला, तर त्याचं जे काय आहे साज असेल, त्याचे वाक्य असलेल्या काय असेल, आभरण असेल, तर त्याचा जो त्याचा पोरगा आहे, जर त्यांनी पोरगा जर सोडलेला असेल तर ती पोरगा त्याचं जे असेल ते आभरण हे वागवू शकतो. किंवा त्याच्या नातूला तुम्ही सोडलेला असेल तर त्याला तुम्ही ते साज देऊ शकता. तुम्ही मला विचारलं होतं काल कमेंटमध्ये की बाबा आता एखादा पोतराज वारला तर त्याचा आभरण कोण दुसरं वापरू शकतो का? तर त्याचाच वंशज वापरू शकतो. नाहीतर असं त्यांची जी काही शिष्य असेल त्या शिष्याला सुद्धा तुम्ही त्यांचं आभरण दान देऊ शकता. वाक्य असेल, चंग असेल, हलगी असेल, शिष्याला देऊ शकता, कारण तो त्याचा मुलगाच आहे. जरी त्यांची मुलं जरी करत नसली तरी ती वाकी पायात वाजणं गरजेचं आहे. किंवा वाकी हायन कोणाला द्यायची नाही, तिची देवाऱ्यावरच पूजा करावी लागेल असं काही नाही. ती वाकी जेवढं वाजल तेवढं त्या गेलेल्या माणसाच्या आत्म्याला शांती मिळेल की बाबा माझ्या माघारी सुद्धा माझी वाकी वाजतीया, ही त्यांना समाधान वाटेल. तर असो, सगळ्याला आषाढ महिन्याच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आणि कुणी काय म्हणत राहतं त्याच्याकडे मी काही लक्ष देत नाही. मग मन आहेच ते, पण मी काय मन म्हणा एवढा नाही मोठा. <laughs> नको म्हणायला मन बिन काय सुद्धा नको. कोणाचे मन दुखतील असं बी काही बोलायला नको, कोणाला रागात बी काही बोलायचं नाही. मला मेसेज पण येतात, दादा तुम्ही धर्म बदला, पण बाबा नो, धर्म बदलायसाठी नसतो. ज्या जन्माला आपण आलेला आहे, ज्या जन्माला आपल्याला देवानं घातलेला आहे, आपल्या आई वडिलांना जो जन्म दिलेला आहे, आणि त्या जन्मात राहून त्या जन्माचं सार्थक करणं ही प्रत्येकाची जिम्मेदारी आहे, जोखमदारी आहे, आणि तीच आपण करावी. आता मग माझा पाठिंबा आहे की बाबा अंधश्रद्धेत नाही करावी, पण श्रद्धेत न करावी. आता चाललंय तसं माहिती आहे, एक जण करतं म्हणून दुसरं त्याला करू देत नाही का. आता आम्ही जोपासतोय कलेमधनं, आम्ही म्हणजे प्रबोधनकारक पोतराज आहे आम्ही. कोण आहे? प्रबोधनकारक पोतराज. आम्ही अंधश्रद्धेचे पोतराज नाही बरं का. प्रबोधन काय, आम्ही लेखीची गाणी म्हणतो, लेख वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, ह्याच्याविषयी आम्ही प्रचार करतो, प्रबोधन सांगतो. व्यसन करुणी ह्याच्याबद्दल आम्ही सांगतो. आता पोतराज म्हणलं की व्यसन तर आधी येतं, बरोबर का?
नाही काढत.
तर माझी पोरं तुम्हाला एक सुपारी खाणार सुद्धा तुम्हाला भेटणार नाही, चुकून सुद्धा होणार नाही. सुपारीचं खांडूक सुद्धा खाणार नाही ती पोरं. माझं सांगणंच असतं.
तोंड नव्हतं काढलं.
तुम्ही कलेमध्ये एक पॉईंट मागं राहावा, पण व्यसन कधी करू नका.
इथं तो मुंगळा मरलेला पडला.
बाबानो हात जोडून विनंती आहे सगळ्याला, व्यसनामध्ये काय माहिती आहे का, ह्या शरीराची सगळ्याची हानीच आहे. देवानं किती सुंदर असा हे दिलाय, बरोबर आहे का नाही?
हम्म.
दिलाय का नाही? पुन्हा मिळतो का हा जन्म?
मुंगळा उभं राहिलं, मी नाही मारला.
नाही भेटत. ही आधी शिकवण असते. आल्या आल्या गणेशला मी सुरुवातीला काय विचारलं होतं त्याला विचार, सांग तुला काय विचारलं होतं व्यसनाबद्दल? आधी कडू आणि मग गोड. का तर ती लांबचा असल्यामुळे त्याला आधी मला फिरकी घ्यावी लागली त्याची. बाळा हलवू नकोस सोनू, नको हलवूस, शांत बसा. बर नाही तसं करायचं.
नाही.
Good boys. अगोदर काय सांगितलं होतं, माझ्याकडे तो एवढ्या लांब येतोय, पण मला व्यसन ही गोष्ट आवडत नाही, ही नाही झाली पाहिजे. हा म्हणजे तो लाजला, काय बोलला नाही आणि अजून बी ते काय बोलत नाही, कारण गुरुचा आदर करते ती पोरं. जरी गुरु वयानं लहान असला तरी लय मोठा आदर देते ती पोरं, त्यांच्याच वया भावाचा असले नाही, पण आदर तिथलं तिथं बोलणं, कुठल्या एखादा शब्द टाकला ही करायचे ती पोरं करणारच, कधी नकार देत नाही ती. पोरांना आज आपल्याला हे शिकायचंय, शिकणारच. पोरांना तुम्हाला हे गाणं म्हणावंच लागल, म्हणणारच. तुम्हाला हलगी अशी वाजवायला लागल, वाजवणारच. काय करायला सांगितले की ते करणारच, आहे का नाही? मग पोरं कोणाच्या येते? हा बघा कला ही कशी आहे माहिती आहे का? कला ही अमर आहे, कला वाढवावी. समोर बघा दोघं बी, हा असा हसा, आपल्या श्रोत्यांना कळू द्या तुम्ही हसताय ना, तर खाली मुडी घातल्यावर मला कमेंट येते, तुम्ही त्यांना बळच बसवले दोघाला, खाली माना घालून बसले, ती हसत नाही, ती काय बोलत नाही ती नाही, त्यांना म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलायची लाजते ती दोघं बी. असं कार्यक्रमात नाही ती तुम्हाला कला करून धावतील, पण असं बोलताना म्हणलं की लाजते दोघं. <laughs> हो सगळे कलागुणाने संपन्न आहे ती दोघं बी, माझी बाकीची बी दोघं चौघ जण शिष्य, असे बरेचसे शिष्य आहेत. पण मनापासून कला देतो आम्ही. मी सांगाल ती पोरं करते, ती कधी शब्दाला ठेच पोचू देत नाही, ती मी सांगाल तसं वागते तीच. काय बोलायची इच्छा आहे का तुम्हाला? बोला की दोन शब्द सांगा, संदेश पोतराज ह्या नावासाठी काहीतरी संदेश द्या. काय तुम्हाला काय वाटतं पोतराजांनी कसं राहावं किंवा पोतराजांनी वागायचं कसं, ह्याच्यावर दोघं जण दोन दोन शब्द सांगितले पाहिजे. बोला, लाजायचं नाही, तसं कॅमेऱ्याच्या बाहेर जायचं नाही.
बोला, तुमच्या बापासाठी बोला. हां,
आमच्या इकडले पोतराज पण खूप दारू पिते ती, विमल गुटखा हे खा, ते गुटखा हे खाणं चांगलं नाही, शरीरासाठी बी चांगलं नाही. <clears throat> खाऊन व्यसन करणे. परत समोरच्या माणसं काय म्हणते ती, बाबा हे पोतराज आहे, व्यसन करतंय, दारू पितंय, कुठं बी पडतंय, असं आमच्या इकडं बरेच किस्से आहे ते.
बरं, म्हणजे तिकडचं बघून इकडचं बघितलं चॅनलवर आहे का नाही, आणि हे आवडल्यामुळे इकडं उडी मारली. पण तुम्हाला सांगतो, आता गणेश माझ्याकडे यायला किती महिने गोळत होता तू यायला माझ्याकडं, सांगेल तुम्हाला. एक डेली लखन होता तेव्हा लहान माझ्याकडं, आणि ती युट्यूबवर बघून कार्यक्रम डान्स करायचा प्रॅक्टिस करत होता, बरोबर आहे का? फोन करायला भेट होता सुरुवातीला मस्त.
2-3 महिने तर फोन करायला असं घाबरत होतो, फोन करून काय बोलू असं वाटायचं.
आणि बघा मग धाडस केलं, फोन केला, पण नेमका मी त्या टायमात आजारी होतो, काय माहीत नसताना काय नसताना एवढ्या लांब नळदुर्गहून मला भेटायला आलता बघायला मला. आणि तेव्हा त्यानं व्यथा त्याची मांडली सगळी, मला सगळ्या गोष्टी आवडल्या, त्या मला तुम्हाला गुरु करायचंय, अशा गोष्टी झाल्या. आणि कलेचं कसं आहे बघा, आता एक सांगायचं की मोबाईलवर बघून शिकला, पण काहींना जवळ बोलवून शिकवतोय तरी पण त्यात रस नाही, अशी बी आहेत. काय म्हणायचं लेखन आहे ते का नाही, काय करायचं बघा, अशा बी गोष्टी असतात त्या सगळ्याच बघाव्या लागतंय.
खरंय खरंय.
मग आपलं म्हणून जवळ करून किती बी शिकवू द्या, पण एखाद्याला त्याच्यात रसच नसतो. माझं सांगणं बी असतंय की बाबा शिका, खूप असं मोठं व्हा, लय मोठं व्हा, आणि तुम्ही मोठं झाल्यावर नाव कोणाचं निघणार आहे माहिती आहे? आमचे गुरु मनोज पोतराज. काय म्हणणार आहे का तुम्ही? नाव दुसरं घेणार आहे का?
नाही.
हा, नाव माझंच निघणार आहे. म्हणून माझे शिष्य बघणाऱ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, व्हिडिओ बघताय तुम्ही, आधी शिका सगळ्या गोष्टी, तत्पर व्हा, लय मोठं बना, लय पुढं जावं, लय मला आनंद होणार. बरोबर आहे का? <laughs> कसं आहे, आपल्या नावाला कुठंतरी कलंक लागलेला आहे व्यसन नावाचा, याला थांबवायचंय, त्याच्यासाठीच माझा आटापिटा होता. तरी बी काही ना प्रयत्न केला, पण काही गोष्टी सक्सेस होत नाही, त्या जाते तीच तिकडे जाते तीच, काय बी किती बी शिकवू द्या, करते तीच ती गोष्ट.
असं द्या. शेवटी कसं आहे हो का, आईबापाने जन्म देते ती म्हणून कर्म देते ती का नाही ते देस. तसं मग आपण जेवढं आपल्यापर्यंत होते तेवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या. उर्वरित मग काय असेल ते त्यांच्या हातामध्ये असते. आपलं नशीब कसं घडवायचे ते कुठं असते? ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या हातामध्ये असते. तर मग अशी कहाणी आहे. असो, मग तुम्हाला सांगितलं पोतराजा विषयी. ते मग अशी आभरण कुणी घ्यायचं कुणी नाही, किंवा तुमची शंका होती शिकत नाही ते पोतराज, असं काही नाही. आमच्याकडे भरपूर असे शिक्षण आहे, शिकते ती मगच कलेत पडते ती. तशी माझे पोरं बी शिकते ती, अजून शिकणार, शिकत राहणार, असा संदेश देणार. व्यसन करणार नाही, पुढल्याला बी करू देणार नाही. कार्यक्रम ठरवाय जाताना माझं बोलणं असतं आधी तुम्हाला सांगतो, तारीख धरायला बसताना आमच्या कार्यक्रमामध्ये एकही व्यसनी माणूस नाही. तर माझी विनंती आहे की आमचा कार्यक्रम होऊस तर तेवढं पिणाऱ्या माणसाला काय आमच्याकडे येऊ देऊ नका. सुपारी धरायला गेल्यावर आमचं का तर सणच होत नाही हो त्या गोष्टी. वास आला ना भया चकारल्याने होतं. बरं असू द्या, काहींशी मन बी दुखते, सॉरी बरं का. लांब कशाला कार्यक्रम होता त्या दिवशी, परवा दिवशी बरं का. तर त्या ठिकाणी कार्याचे मालकच नादिक होतं. तर माझं चालू होतं पुढं सांगाय प्रबोधन व्यसनाबद्दल, व्यसन करू नका, अमकं करू नका, तमकं, त्याने केल्यावर हे होतं ती होतं. काय म्हणलं माहिती आहे कार्याचं मालक, तुम्ही माझ्यावरच बोलताय सारखं. पण चेष्टात म्हणलं ती, हसलो मग आम्ही सगळं. नाही राव म्हणलं तुमच्यावर नाही बोलत आता, पण गरजेचं आहे. काय बी म्हणू द्या एखाद्यानं आता कमेंटमध्ये शिवी देऊ द्या, दारूविषयी बोलायचं नाही, पण माझं सांगणं आहे माझ्या गाडीवानांना सगळ्या लखाबाईच्या माझ्या पोतराजांना ती गोष्ट करू नका. धन्यवाद. आणि अजून जर काय मांडायचं आहे आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून तर तुम्ही कमेंट करून मला सांगा की आपल्या पोतराजांकडून अशी अशी गोष्ट आपल्याला मांडायची आहे किंवा काहीतरी ह्याच्यामध्ये बदल करायचा आहे, असं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सगळ्याला आमचा नमस्कार येतोय. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार करा.